हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. स्वागत आहे संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये. बघा इकडे पसारा काढलाय सगळा बघा, आणि इकडे चालू आहे चहा पाण्याचं काम. आम्ही मस्त नागोरी चहा आणलाय, कारण ना घरातले पसारा काढलेला आहे. बघा आमची चालू झालेली आहे नवीन होम मध्ये सेटिंग, तुम्ही बघू शकताय. बघा भांडे काढले, तर आता भांडे आज नाही उद्या घासायचे.
दोनशे चाळीस फॉलोअर्स झाले.
ए मुंग्या जावायला लागलेत मला. रोहितचं चालू आहे त्याचे त्याचे कपडे पॅकिंग करणं. हे बघा रोहितचं छोटंसं कपाट कसं वाटलंय कमेंट करून सांगा. रोहितला लावले कामाला. अबे <laughs> मुंगी चावली मला, मुंगी. कसे बघा आमची शिफ्टिंग, नवीन घरामध्ये शिफ्टिंग चालू झालेली आहे. अजून तरी आम्हाला दोन दिवस लागतील, कारण हे सगळा पसारा आवरायला आणि बाकीचं सगळं सामान काढायला घरातलं.
काकाचा शर्ट आहे.
हो हो काकाचाच आहे व्हाईट कलरचा. अजून त्याचे ना भरपूर कपडे आहेत. आता तर काहीच नाही. अजून त्याचं इकडलं कपाट खोलायचं, याच्यामध्ये पण भरपूर ठेवलेले आहे. तिथे त्यांनी छोटंसं मागवलेलं आहे त्याच्यापुरतं. आणि हे बघा नागोरी चहा आणि मस्तपैकी पाव आणलेले आहेत. मस्त चहाची पार्टी चालू आहे आमच्याकडे, या चहा प्यायला. अरे काय केलंस असं का म्हणालस रे?
तसंच येतंय ते.
हो असं खोलू कसं येतं रे ते?
कापून येत असते ते पाव. त्याला काय लावले माहितीये का? बटर लावले.
कोणी दिले त्याने?
हा, मस्का पाव बटर, ते वीस रुपयाचा पाव एक, चाळीस रुपयाचे दोन आहेत ते.
ओहो अरे का बघा मस्का पाव माझ्या पोराने किती सोय केली माझी मस्त. Thank you, धन्यवाद. कोणा कोणाला धन्यवाद देऊ तुम्हाला दोघांना पण?
नाही नाही, शंभर रुपये मी दिलेत.
तेव्हा ते पॅन्ट घालून बघायले.
शंभर रुपये मी दिलेत.
<laughs>
नाटक करतो काय?
ओ लय गरम आहे.
हा.
व तू कसं आता?
एडी बीडी आहेस का मम्मी तू? सांगणार ते.
हम्म रोहित एक टोप घे छोटा, लवकर लवकर टोप घे.
ए, टोप घे.
चहा सांडणार या फुलपात्रात वाटताना. बघा किती गरम आहे, मी असंच फोडले. किती कप आणलास रे?
चा सहा कप आणलेत.
हो
कसलं बघ ना ते मसाला बघ, मसाला हा ना.
कसला घटबीट नागोरी चहा आहे.
कधी बसणार कधी बसणार आहे तोकड्याला? शनिवारी बसणार आहे.
हे मला दे. लय शहाणी बनती ना हा माझा आहे.
<laughs> ए धर रे पटकन, चल या, थंड होऊन जाईल.
थांब थांब थांब. एक घोट तर पिऊन बघ ना चहाचा कसा लागतोय चहा.
थंड होईल, थंड. या चहा प्यायला.
चालतंय. भारी आहे.
वाव मेहंदीचा नसा एकदम मस्तपैकी झाला फ्रेश.
आणि इकडे ते मस्का पाव काढ पूर्ण बाहेर.
रोहित चल,
जाईल.
मस्का लावून पाव दिलेला आहे. धर रे, धर ना लवकर.
अरे नाही काय का चुकारपणा करत नुसतं.
मला काही एकच काम नाही, मला भरपूर काम आहेत.
नाही का? तुला पण वाटायला लागलं तू काम करतो. ए
शनिवारी ना म्हणा राहा तिथंच.
राहा म्हणजे शनिवारी बसणार म्हणजे रविवारी.
येणार ठीक आहे.
हम्म त्याला पण लावले.
कॉल करतो त्याला. चहा प्यायला लागला.
ए थंड झाला चहा, थंड मजा नाही त्या चहाला. ये लवकर.
तरी यांनी कमी बटर लावले मम्मी लय.
लय कपडे निघले का फेकाचे.
चला झाला माझा एवढा पसारा आवरून. हे बघा हे सगळे पॅकिंग करून ठेवले मी सगळे कपडे. आणि हे धुवायचे काढले तेवढे, हे धुवायला नेणार आहे आता, मशीनला लावते गरम पाण्यामध्ये टाकून. आणि हे पूर्ण कपाटातले बांधून ठेवले तरी माझ्या साड्या बाकी आहेत. ह्या बॅगी धुतलेत मस्त. हे बघा एवढे भांडे काढलेत, बघू शकता भांडे काढलेले. हे बघा किती भांडे आहेत. अजून हे आहेत ना मांडणीवरचेच काढलेत मी. अजून हे डब्बे वगैरे आहेत किचन खाली, हे मला सगळं काढायचंय परत. अजून भरपूर भांडे काढायचे राहिलेले आहेत. वरचं सगळं काढलेलं आहे, कपडे मशीनला लावलेले, जरा सुकवलेत वरती मस्तपैकी, सुकून जातील रात्रभरात. हे पोटमाळा आहे वरती, ते पोटमाळ्यावरचं तर सर्व सामान काढलं. याच्यामध्ये पण भरपूर असं सामान भरलेलं होतं, सगळे भांडे आणि बारीक बारीक भांडे सगळी त्याच्यात होती काढली. आता हे पण सगळं मला काढायचंच आहे, पण आता खूप उशीर झाला आहे. बघा किती वाजले तुम्ही बघू शकता, रात्रीचे नऊ वाजायला फक्त दहा मिनिटं बाकी आहेत. अजून जेवण बनवायचंय. आता पसारा आवरून तर सगळं झालेलं आहे, मस्त कचरा वगैरे सगळा झाडू मारलाय. आणि चार गोण्या तर कचरा मी फेकून दिलाय बाहेर, जुने पुराणे कपडे वगैरे सगळं दिलं फेकून. आता हे बघा ही गोणी भरली एवढी कचऱ्याची, आता ही उद्या फेकायची. आणि हे तर काय भंगारचं सामान मी काढलेलं आहे थोडंसं. झालंय माझं आता एवढं आवरून. हे बघा एवढं आवरलंय, अजून तरी भरपूर आवरायचंय. भांडे तेवढे घासून भरायचेत, पण भांडेला बोलवले उद्याच्याला एक बाई भांडे घासायला, तर ती उद्या येईल सकाळी. आजच घासायचे होते पण बोललो मला एवढं नाही होणार एकटीला सगळं, बोललो कोणाला त्या हाताखाली घेते. तरी भरपूर अजून सामान मला काढायचे. ठीक आहे, रातचा माझा संध्याकाळपासूनचा स्टार्ट झालेला ब्लॉग इथंच मी एंड म्हणजे समाप्त करते, म्हणजे इथंच रजा घेते आता ब्लॉगमधून. आता उद्याचं काय असेल ते उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवलं. आता उद्या बघू काय काय एन्जॉय होते भांडे घासताना, काय होते काय नाही. ठीक आहे, तर तुम्हाला माझा हा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेवढं होईल तेवढं माझं चॅनेल प्लीज सगळ्यांनी शेअर करा. आजचा ब्लॉग समाप्त झालेला आहे. Thank you, bye bye.